भरधाव ट्रकने दुचाकीला धडक दिल्यामुळे आदित्य संभाजी जाधव वयवर्ष बावीस, राहणार नानिवळे वसाहत खोची या युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर त्याची आई सारिका संभाजी जाधव वयवर्ष बेचाळीस या गंभीर जखमी झाल्या. पेठ वडगाव खोची रस्त्यावर भेंडवडे बसथांबा चौकात आज सतरा तारखेला दुपारी दीड वाजता हा अपघात झाला. खोची येथील नानिवळे धरणग्रस्त वसाहतीतील आदित्य जाधव ही त्याची आई आजारी असल्याने भेंडवडे येथे दवाखान्यात घेऊन गेला होता. उपचार घेऊन परतत असताना त्यांची दुचाकी क्रमांक एम एच शून्य नऊ बी यू चौवेचाळीस तीस ही भेंडवडे येथील गणपती मंदिराच्या चौकात आली. याचवेळी सांगलीकडून सिमेंटच्या पाईप घेऊन वडगावकडे निघालेला ट्रक क्रमांक एम एच शून्य सहा सी ए शून्य चौऱ्याण्णवची समोरून दुचाकीला धडक बसली. यावेळी आदित्य जाधव व सारिका जाधव या दुचाकी गाडीसह ट्रकच्या खाली पडले. यामध्ये आदित्यचा जागीच मृत्यू झाला, तर सारिका जाधव गंभीर जखमी झाल्या. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. वडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार जावेद रोटीवाले, अमन मुजावर, माधुरी वडिंगेकर, पोपट माने यांनी घटनास्थळी पंचनामा केला. अपघाताची घटना मुख्य चौक परिसरात घडल्यामुळे भेंडवडे खोची धरणग्रस्त वसाहत ग्रामस्थ व आदित्यच्या मित्रमंडळींनी मोठी गर्दी तिथे केली होती.